काही व्यक्ती इतिहासात लिहित नाहीत, ते स्वतःचा इतिहास बनतात. त्याचं जीवन म्हणजे विचार, सेवा आणि निस्वार्थ कर्माची चालती बोलती शाळा आहे. त्यांचं ध्येय समाजात एकतेचा दिवा पेटवणं हे आहे. त्यांचा मंत्र कामात देव आहे, सेवा हीच पूजा आहे. त्यांचा वारसा जगभरात लाखो अनुयायी, भक्ती आणि स्वावलंबनाची संस्कृती. आज आपण जाणून घेणार आहोत एक विचारवंत, तत्वज्ञ, समाजसुधारक, प्रेरणादायी गुरु आणि स्वाध्याय परिवाराचे संस्थापक दादा म्हणजेच Pandurang Shastri Athavale. 19 ऑक्टोबर 1920 रायगड जिल्ह्यातील छोटंसं पण समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेलं गाव रोहा येथे जन्म झाला एका विलक्षण बालकाचा. त्या महात्म्याचं नाव स्वाध्यायकार Pandurang Shastri Athavale. वडील वैजनाथ शास्त्री हे सुप्रसिद्ध वेदपाठी आणि शिक्षक. घरात संस्कृत, धर्म, ज्ञान आणि अध्यात्म यांचं वातावरण. Pandurang Shastri Athavale यांचे वडील वैजनाथ शास्त्री हे वेदशास्त्र निपुण होते. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली Pandurang Shastri Athavale यांनी वेद, उपनिषदे आणि भगवद्गीताचा अभ्यास सुरू केला. 1942 पासून त्यांनी गीतेवरील प्रवचने द्यायला सुरुवात केली. गीतेतील कर्मयोगाचा त्यांनी पुरस्कार केला. परमेश्वराची फक्त पूजा करण्यापेक्षा त्याची सेवा आणि सेवेमधील समर्पण हीच खरी भक्ती आहे असा विचार त्यांनी मांडला. आपल्या श्वासात भगवद्गीता आणि तिचे सार असणारे Pandurang Shastri Athavale धर्मावर श्रद्धा असणारे होते, पण ते कर्मठ हिंदुत्ववादी नव्हते. त्यांचा हिंदुत्ववाद सर्वसमावेशक होता. त्यामुळे जगभरातील अनेक अनुयायी त्यांना लाभले. 1950च्या दशकात दादांनी एक अत्यंत महत्त्वाचा संदेश संपूर्ण जगापर्यंत पोहोचवला. परमेश्वराची पूजा केवळ मंदिरात नाही, तर ती माणसाच्या सेवेत आहे. प्रत्येक कर्मात देव आहे हा विचार त्यांनी फक्त सांगितला नाही, तर प्रत्यक्षात आयुष्यात आचरणात आणला. 1954 साली त्यांनी जगातील एक ऐतिहासिक प्रवास केला. त्यांनी जपानमधील हिरोशिमा येथे झालेल्या अणुबॉम्ब विरोधी आंतरराष्ट्रीय परिषदेत सहभाग घेतला. दुसऱ्या महायुद्धात या शहरावर झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्यामुळे जग हादरलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर ही परिषद अत्यंत महत्त्वाची मानली जात होती. या परिषदेत दादांनी भगवद्गीतातील विचार मांडले. अहिंसा, मानवी ऐक्य आणि निस्वार्थ सेवा हाच खरा मार्ग आहे हे त्यांनी ठामपणे सांगितलं.
त्यांचा शांत पण प्रभावी विचारसरणीचा ठसा जगभरातील विद्वानांच्या मनावर उमटला. परिषदेत उपस्थित असलेले नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ आर्थर कॉम्प्टन दादांच्या विचारांनी इतके प्रभावित झाले की त्यांनी दादांना अमेरिकेत राहून कार्य करण्याचं आमंत्रण दिलं. पण दादांनी हे आमंत्रण नम्रपणे नाकारलं. त्यांनी ठामपणे सांगितलं, माझं काम परदेशात नाही, माझ्या भारतभूमीत आहे. हा प्रसंग दादांच्या राष्ट्रनिष्ठेचं आणि सेवाभावाचं जिवंत उदाहरण आहे. ते फक्त विचारवंत नव्हते, तर त्या विचारांचं कृतीत रूपांतर करणारे कर्मयोगी होते. 1954 साली हिरोशिमाच्या प्रवासात दादांनी जगात युद्ध, अणुबॉम्ब आणि विनाशाचे भय प्रत्यक्ष पाहिले. त्या अनुभवाने त्यांच्या मनात एक सखोल विचार स्पष्टपणे आकारला गेला. मानवतेचा खरा विकास शास्त्रामध्ये नाही, तर आत्मजागृतीत आहे. त्यातून जन्म झाला स्वाध्याय या संकल्पनेचा. स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास, स्वतःला ओळखणं आणि त्या आत्मजागृतीतून समाजात सकारात्मक परिवर्तन घडवणं. हा विचार केवळ धार्मिक किंवा तात्विक नव्हता, तर तो व्यवहारात उतरवण्यासारखा होता. त्यासाठी स्वाध्याय परिवाराची या चळवळीची स्थापना झाली. दादांनी स्पष्ट सांगितलं, स्वाध्याय म्हणजे स्वार्थासाठी नाही, तर तो आत्मजागृतीसाठी आहे. दादांचा स्वाध्याय हा केवळ धर्मोपदेश नव्हता, तो एक कर्मयोगाचा जिवंत धडा होता. त्यांनी लोकांना शिकवलं की देव फक्त मंदिरात नाही, तर तो प्रत्येक माणसात आहे, प्रत्येक कृतीत आहे. समाजात देवत्व पाहिलं की भेदभाव आपोआप नाहीसे होतो. स्वाध्याय चळवळीच्या प्रारंभिक काळात दादांचा एकच संकल्प होता, मनुष्याच्या अंतःकरणात देव जागृत करायचा आणि समाजात बदल घडवायचा. या दृष्टीसाठी त्यांनी कोणतीही मोठी व्यवस्था, पैसा किंवा राजकीय पाठबळ न घेता एक साधा पण प्रभावी मार्ग निवडला. लोकांशी प्रत्यक्ष संवाद. दादा स्वतः पायी, सायकलवर किंवा लहान बोटीने गावोगावी फिरत. प्रत्येक गावात जाऊन ते लोकांशी संवाद साधत असत. गीतेचे विचार सांगत आणि स्वाध्याय या संकल्पनेची बीजं पेरत. त्यांना पदवी, प्रसिद्धी किंवा पैसा यापैकी काहीच नको होतं. त्यांना हवं होतं लोकांच्या हृदयात स्थान. त्यांचा विचारांचा लोकांवर इतका खोल परिणाम झाला की अनुयायांनी भक्तीच्या माध्यमातून श्रम हे तत्व आत्मसात केलं. दादांनी सांगितलं, कामात देव आहे, सेवा हीच पूजा आहे. या विचारातून अनेक सामाजिक उपक्रम उभे राहिले. स्वाध्याय परिवारातील लोक एकत्र येऊन शेती करत. कोणत्याही वैयक्तिक फायद्याशिवाय केलेल्या या श्रमातून आलेलं उत्पन्न निधी समाजातील दुर्बळ घटकांसाठी वापरला जात असे. या शेतीत कोणत्याही मालकी हक्क नव्हता, फक्त सामूहिक सहभाग होता. मत्स्यगंधा प्रकल्प म्हणजेच मच्छीमार समाजाचा शक्तीकरण, मच्छीमार समुदायाच्या उपजीविकेसाठी सुधारणा घडवण्यासाठी दादांनी हा उपक्रम सुरू केला. भक्ती आणि सहकार यांच्या माध्यमातून मच्छीमारांना संघटित करून त्यांनी आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला.
वृक्षमंदिर म्हणजे निसर्गपूजा आणि सामूहिक एकता. स्वाध्यायाच्या परिवाराने वृक्षमंदिर ही संकल्पना मांडली, जिथे गावातील सर्व लोक एकत्र येऊन झाडांच्या भोवती प्रार्थना करतात, चर्चा करतात आणि निसर्गाशी नातं दृढ करतात. हे केवळ मंदिर नसून गावाच्या सामूहिक आत्म्याचं प्रतीक होतं. दादांनी लोकांना वृक्षारोपण आणि पर्यावरण संरक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी सांगितलं की आर्थिक प्रगती आणि आध्यात्मिक उन्नती एकत्र घडली पाहिजे. जागतिक ओळख आणि अनुयायी. स्वाध्याय ही केवळ भारतातली चळवळ नव्हती, ती एक विचार प्रवाह बनली. आज स्वाध्याय परिवाराचे अनुयायी 1 लाखाहून अधिक गावांमध्ये आणि 35 देशांमध्ये आहेत. दादांनी सांगितलं, वसुधैव कुटुंबकम, म्हणजेच संपूर्ण जग एक कुटुंब आहे. त्यांनी जगभरातील भारतीय समुदायांपर्यंत ही चळवळ पोहोचवली. कॅरिबियन बेटं, अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, मध्यपूर्व सर्वत्र भक्ती आंदोलन घुमलं. दादांच्या कार्याचं कौतुक केवळ भारतातच नव्हे तर जगभरात झालं. पण त्यांच्या मते त्यांचा सर्वात मोठा पुरस्कार होता लोकांचा विश्वास आणि प्रेम. त्यांच्या आयुष्यात अनेक प्रतिष्ठित सन्मानांनी त्यांना गौरवण्यात आलं. 1996 साली त्यांना रॅमन मॅगसेसे अवॉर्ड मिळाला. धर्म आणि अध्यात्मातील प्रगतीसाठी 1997मध्ये टेम्पलटन प्राईज, भारत सरकारकडून 1999 साली पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. पुरस्कार स्वीकारण्यासाठी ते जेव्हा मंचावर जात असत तेव्हाही त्यांच्या व्यक्तिमत्वात तोच साधेपणा आणि शांततेचा तेजोमयपणा असायचा. त्यांनी कधीच स्वतःचं श्रेय स्वतःकडे घेतलं नाही. ते नेहमी नम्रपणे म्हणत, हे माझं यश नाही, हे भक्ती आंदोलनाचं यश आहे. दादा फक्त विचारवंत नव्हते, ते महान साहित्यिक आणि प्रवचकही होते. त्यांची प्रवचने आजही लाखो लोकांना प्रेरणा देतात. त्यातील काही विशेष प्रसिद्ध ग्रंथे गीता अमृतम, संस्कृती पूजन, विजिगीषु जीवनदान हे होतं. सन 1991मध्ये ख्यातनाम चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी दादांच्या विचारांवर आधारित अंतर्नाद हा चित्रपट निर्माण केला. 25 ऑक्टोबर 2003 दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाचा दिवस. ज्ञान, भक्ती आणि सेवाव्रताची ही तेजस्वी ज्योत विझली. मुंबईत हृदयविकाराने त्यांचं निधन झालं. लाखो स्वाध्याय भक्त ठाण्यातील तत्वज्ञान विद्यापीठात जमले. श्रद्धांजली वाहण्यासाठी त्यांच्या देहावर फुलांचा वर्षाव झाला नाही, कारण दादांचा वारसा फुलांपेक्षा विचारांचा होता. दादा गेले, पण त्यांचा विचार आजही तेवत आहे. त्यांचं वाक्य, जीवन असं जगा की तुम्ही हसत मरा आणि जग रडू द्या. Swadhyay Parivar आजही त्यांचा संदेश जगभर पोहोचवत आहे. त्यांचं स्वप्न ईश्वराच्या दैवी पितृत्वाखाली वैश्विक बंधुत्व आज लाखो लोक जगवत आहेत. महान नेता जन्माला येतात, पण दादांसारखे विचारवंत युग घडवतात.
त्यांचं आयुष्य म्हणजे निष्काम कर्म, भक्ती आणि सेवाव्रताचा प्रवास. चला आपणही त्यांच्या विचारांची ज्योत आपल्या आयुष्यात प्रज्वलित करूया. स्वाध्यायकार Pandurang Shastri Athavale यांची जीवनगाथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.